माननीय लोकनेत्या बाबरावांना पाटील आणि आमदार साहेब यांच्या आशीर्वादामुळे आणि बाळराजे पाटील यांच्या प्रेरणेने Ajinkyarana Patil हे सरपंच झाल्यापासून ह्या अनगर गावामध्ये त्यांनी अनेक जलशिवारं निर्माण केलेली आहेत आणि त्या जलशिवारामुळं ह्या गावातील शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे. ते शेतकऱ्याकरता त्यांचे अतोनात प्रयत्न असतात. त्यांनी ह्या जलशिवारा या ओढ्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधलेले आहेत आणि बंधारे बांधून पाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा बराचसा फायदा होतो आणि शेतकऱ्याकरता त्यांचं जीवन हे ते शेतकऱ्यामध्ये लोकप्रिय आहेत. त्यांनी या गावाच्या शेतकऱ्यांकरता किंवा आजूबाजूच्या खेड्याच्या शेतकऱ्यांकरता भरपूर त्यांनी त्यांच्या फायद्याकरता अतोनात त्यांचे प्रयत्न चालू आहेत.
आमचे अनगर गाव हे पहिल्यापासून पर्जन्य क्षेत्राच्या छायेखाली असल्यामुळं बऱ्याच दिवसापासूनची एक खंत होती की इथं जलसंधारणाची काही कामं व्हावी आणि पाणी अडवा पाणी जिरवा ह्या पद्धतीचे काही कामं हाती घ्यावी. या पद्धतीनं बऱ्याचशा ग्रामस्थामध्ये नेत्या आमच्या माननीय आमदार राजनजी पाटील यांच्या मनामध्ये खंत राहायची की काहीतरी आपल्या गावासाठी पर्जन्यमान कमी असल्यामुळे दुष्काळ क्षेत्रामध्ये असलेला हा सगळा परिसर कुठंतरी पाणी स्वतःचं असावं आणि पाणी जिरवून ते पाणी आपण स्वतः वापरावं. गावामध्ये पाणी पुरवठ्याला आमच्या पाणी कधी असतं नसतं, नदीला पण कधी पाणी सोडलं जातं सोडलं जात नाही, त्यामुळं पाण्याची गावामध्ये कायमस्वरूपी बनवण असायची. पण परत माननीय आमदार साहेब यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली आणि आमचे लोकनेते सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विक्रांतराजे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे तरुण तडफदार सरपंच माननीय श्री Ajinkyarana Patil यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार करून या अनगर परिसरामध्ये पहिल्यांदा ओढ्याची पाहणी केली आणि पाहणी करून वरपासून ते जवळपास सीना नदीपर्यंतचे जवळजवळ असे 40 बंधारे तयार करण्यात आले. पण गेल्या वर्षी काय आवर्षण झालं नसल्यामुळं ते काय भरले नव्हते, पण ह्या वर्षी पर्जन्यमान चांगलं झाल्यामुळं सध्याची परिस्थिती आपण पाहतोय ते पूर्णपणे सर्व बंधारेचे सर्व बंधारे आमच्या सरपंच साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या प्रेरणेने किंवा त्यांनी स्वतः घेतलेल्या कष्टाचं फळ हे निश्चित स्वरूप ग्रामस्थांना किंवा आम्हा शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे. त्यामुळं आमचा परिसर हा सुखावलेला आहे.
अशा पद्धतीचं जिल्ह्यातलं मला वाटतं हे पहिलंच क्षेत्र आता आम्हाला पाहायला मिळतंय आणि बऱ्याच जणांची पाहण्यासाठीही गर्दी ग्रामस्थांची होत आहे. अशा रीतीनं हा आमचा परिसर सुजलाम सुफलाम होण्यासाठी या पाण्याची चांगली मदत होईल अशी आम्हाला खात्री आहे.
लोकनेते अण्णांच्या कृपेने आणि माजी आमदार राजनजी पाटील यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर युवक सम्राट Ajinkyarana Patil, बाळराजे पाटील यांच्या अथक प्रयत्नानं अनगर परिसरातील गाववडा आणि उपवडा याच्यावरती मिळून जवळपास 40 बॅरिगेटचे बंधारे बांधण्यात आलेले आहेत. शासकीय अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन या 40 बंधाऱ्याच्या माध्यमातून पडणाऱ्या पावसाचं पाणी थेंब ना थेंब अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामुळं अनगर परिसरातील काही शेतकरी, गावातील असणारे ग्रामस्थ यांच्यासाठी पिण्याची किंवा शेतीच्या पाण्याची अतिशय व्यवस्थितपणे सोय होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या प्रयत्नाला नक्की यश येईल, आलेलं आहे, यात कुठली शंका नाही.
लोकनेते बाबुराव पाटील यांचा आशीर्वाद, राजनजी पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आणि युवक हृदय सम्राट आदरणीय बाळराजे पाटील साहेब यांच्या सहकार्यानं माननीय Ajinkyarana Patil साहेब हे ज्यावेळेसपासून सरपंच झाले त्यावेळेसपासून हे अनगर भाग सुजलाम सुफलाम होण्यासाठी मदत होत आहे. याचं एक ज्वलंत उदाहरण जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण आज पाहतोय या ठिकाणी जे बंधारे आहेत हे बंधारे अतिशय चांगल्या पद्धतीने भरलेले आहेत. अनगर आणि अनगरच्या परिसरामध्ये जवळजवळ 3-4 ओढ्या आहेत आणि ओढ्यावर आणि ओढ्यांवरती जवळजवळ 40 बॅरिगेट बंधारे त्यांनी बांधून पाणी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहतोय या 40 बंधाऱ्यामधून अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी या ठिकाणी अडलेलं आहे आणि या अडलेल्या पाण्याचा निश्चितपणानं येथील शेतकऱ्यांना उपयोग होणार आहे. या जलसंधारणाची जी कामं झालेली आहेत या जलसंधारणाच्या कामामधून येथील शेतकऱ्यांची ज्या विहिरी आहेत, ज्या कूपनलिका आहेत त्याची पाणी पातळी वाढण्यासाठी मदत होणार आहे. आणि निश्चितपणानं Ajinkyarana Patil साहेब सरपंच झाल्यापासून अगोदरही निश्चितपणानं या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला आहे. अनगर गाव तसं खरं तर आवर्षणग्रस्त भागातलं गाव, परंतु येथील भौगोलिक परिस्थिती बाहेरून पाणी आणण्यासारखी नव्हती, कॅनॉलचं पाणी आणण्यासारखी नव्हती, तरी देखील इथं पडणाऱ्या पावसाचं पाणी हे इथंच जिरलं पाहिजे, इथल्या पाण्याचा उपयोग इथल्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे, जेणेकरून इथलं पाणी वाहून नाही गेलं पाहिजे. एवढ्या कारणासाठी आदरणीय Ajinkyarana Patil साहेब यांनी जे प्रयत्न केलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केलेले आहेत, हे निश्चित कौतुकास्पद आहेत. एवढंच या निमित्तानं सांगतो.